Raigad जिल्ह्यातील पाली बेणसे लोकशासन आंदोलन संघर्ष समितीच्या वतीनं शुक्रवारी रिलायन्स नागोठणे कंपनीच्या कडसुरे मटेरियल गेटसमोर प्रकल्पग्रस्त, स्थानिक भूमिपुत्र आणि नालिकाग्रस्त यांच्या उत्स्फूर्त सहभागानं विविध मागण्यांच्या पूर्ततेसाठी संविधानिक मार्गानं ठिय्या आंदोलन करण्यात आलं. जोपर्यंत प्रदीर्घ वर्षांपासून प्रलंबित असलेल्या मागण्या मान्य होणार नाहीत तोपर्यंत मागं हटणार नाही असा निर्धार आंदोलनकर्त्यांनी केला आहे. पूर्वीची I P C L आणि आताची रिलायन्स यांनी स्थानिक भूमिपुत्र आणि प्रकल्पग्रस्तांना बाराशे सत्याऐंशी प्रमाणपत्र दिले होते. यापैकी सहाशे एक प्राधान्य प्रमाणपत्रधारक तर एकशे दहा नलिकाग्रस्त आणि ज्या शेतकऱ्यांच्या सातबारा उतार्यावर एम I D सीचा शिक्का आहे अशा सर्व शेतकऱ्यांना कायमस्वरूपी नोकरीत समाविष्ट करून घेऊन त्यांना आजवरचा संपूर्ण पगार, वार्षिक बोनस देण्यात यावा या प्रमुख मागणीसाठी शिहू नागोठणे विभागातील स्थानिक भूमिपुत्र, प्रकल्पग्रस्त, नालिकाग्रस्त यांनी एकजुटीनं हा लढा उभारला आहे. आमच्या मागण्या मान्य करा, नाही तर जमिनी परत करा, वेळप्रसंगी लाठी खाऊ, छातीवर बंदुकीच्या गोळ्या झेलू असा इशारा देत मे रिलायन्स इंडस्ट्रीज लिमिटेड नागोठणे कारखान्यात कायमस्वरूपी कामावर रुजू करून घेतलंच पाहिजे अशी आग्रही मागणी यावेळी आंदोलनकर्त्यांनी केली आहे. आमच्या मागण्या जोपर्यंत मंजूर होत नाहीत तोपर्यंत शेवटच्या श्वा श्वासापर्यंत लढत राहणार असल्याचं यावेळी आंदोलनकर्त्यांनी ठासून सांगितलं आहे. S B N मराठीसाठी उदय सावंत, Raigad.